त्यासाठी बेसन हे चाळून घेतलेलं आहे आणि इथे लसूण शेव बनवणार आहे. लसूण शेव बनवणार आहे, त्यासाठी मी भरपूर सारा लसूण घेतलेला आहे. तर गाई बेसन घेतलेलं आहे. इकडं काय आपल्या गावाकडल्यासारखं हे भेटत नाही, दुसरं हेच भेटतंय. सुट्ट पण आहे, पण हे पुड्यातलंच घेतलेलं आहे. तर छान होते शेवेची. तर आता लसूण घेतलेला आहे, यामध्ये ओवा टाकते, जिरे, ओवा, जिरे, लसूण. तिखट बनवणार आहे, त्यासाठी आपली घरी बनवलेली चटणी टाकून घेत आहे दोन चमचे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. त्यामध्ये पाणी टाकून घेते, पाणी टाकून बारीक करून घेते. ठेवलेला आहे. ह्यामध्ये फक्त मीठ टाकून ही मिठाची शेव बनवायची आहे. असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये पाणी टाकून हे चाळणीने गाळून घ्यायचं. ओवा, जिरी, चटणी, लसूणचा. तर हे आता असं पाण्यामध्ये हे करून घेतलेलं आहे. आता हे चाळणीने चाळून घेते. गव्हाचं पीठ ज्या चाळणीने चाळतो त्या चाळणीने चाळून घेते. पाहू शकता खाई. आणखीन एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पाहू शकता हे चोथा कसा राहिलाय. तर पाहू शकता हे असा चोथा राहिलेला आहे. आता फक्त हा सगळं हे लसणाचं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि ओवा, जिरे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. खूप छान टेस्ट लागते अशी शेव, तिखट करून पहा एकदा. मीठ यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही ना हिंग टाकू शकता, हिंग काय आम्हाला आवडत नाही शेवमध्ये, म्हणून हिंग नाही टाकत. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एकदम कंचित सोडा टाकणार आहे खायचा. तर थोडासा सोडा टाकून घेत आहे हा खा खायचा सोडा. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता हे पीठ मळून घेते. त्यामध्ये थोडीशी तुम्ही हळद टाकू शकता. मी शेवला हळद नाही टाकत, हळदीची शेव नाही करत मी, कधी टाकीत असते, आज नाही टाकणार हळद. तर दिवाळीला आता आम्ही शंकरपाळे झालेले आहेत. आता ही शेव बनवत आहे, मग चिवडा करणार आहे, करंज्या करायच्या तिळाच्या, त्यासाठी तीळ हे भाजून ठेवलेलं आहे. तुम्ही काय काय केलंय कमेंट करून सांगा.
नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. गावाकडे ना हिरा बेसन पीठ भेटते, त्याची खूप छान शेव होती, खुसखुशीत मस्त अशी होती शेव. मळून घेतलेला आहे. आता ते मिठाच्या शेवचं पण मळून घेते, क्लासिक शेवचं. ही बारीक बारीक शेवची टाटली बसून घेतलेली आहे, पाहू शकता. सोऱ्या धुवून घेतलाय स्वच्छ. आता हा लग्नात दिलेला आहे सोऱ्या, पिळायचं असं फिरायचं नाही दिलेला. तर आता ह्याने शेव करून घेते. ह्या सोऱ्याने ना कुरड्या खूप छान येतात. आता ना थोडं तेल लावून घेते, तेलाचा हात लावून घेते थोडंसं. शेवे ह्या आधी करून घेते. तापलं का नाही पाहण्यासाठी थोडं बेसन पिठाचं टाकलेलं आहे. तर तेल तापलंय, तर आता हे शेव सोडून घेते. माग घ्या तुम्ही, गॅसचं ही पाणी पडत आहे. आता काढून घेते ही शेव. किती छान अशी झाली पाहू शकता घरच्या घरी. तर अशी केली शेव. पुसून ताट छान पुसून काढायचं हे बेसन पीठ ताट, आणि हात भरायचा नाही. एकदा पीठ मळल्यावर चमच्याने असं सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. तर तुम्ही याला सोऱ्या म्हणतात का काय म्हणतात, शेवचा साचा म्हणतात, काय म्हणतात कमेंट करून सांगा. ते तर कुरडया करायचा सोऱ्या द्या, शेव करायचा सोऱ्या द्या असं म्हणते. तर तर शेवचं पीठ मळताना काय आपण तेल हे गरम करून काही टाकलेलं नाही, साधंच पाणी साधं सगळं हे केलेलं आहे. तरी शेव खूप छान झालेली आहे खुसखुशीत. झाले का लगे पलटी करून घ्यायची मग शेवची. आता पलटी करून घेते, केलेली आहे शेवची पलटी करून घेतली. टाकली तळून झालेले आहे. माझ्या आजोबांना खूप आवडायची अशी मिठाची शेव, त्यासाठी माझी मम्मी शेव बनवायची अशी मिठाची. तर मी पण करून पाहिली त्या मिठाची अशी शेव. आता तिखट शेव करते.
तर इथं दोनशे ग्रॅम म्हणजे पावशेरला पण कमी शेव सा साठ पासष्ट रुपयाला पाकिट भेटत आहे सोनलबेन खाकरामध्ये. तर घरच्या घरी स्वच्छ पद्धतीने निर्मळवणी पाणी स्वच्छ वापरतो आपण. मी शंकरपाळे बनवलेले आहेत, छान खुसखुशीत असे शंकरपाळे बनवलेले आहेत. हे पाहू शकता किती छान असे झालेले आहेत. मस्त शंकरपाळे पण खुसखुशीत झालेत आपले. लेयर्स अर्धा किलोचे बनवलेले आहेत शंकरपाळे. पावशेर शेवही बनवून घेते. तर पलटी करून घेतलेले आहे. लसूण शेव पण छान खुसखुशीत झालेले आहे. तर लसूण शेव पाहू शकता आपली तळून झालेली आहे, तळून झालेली आहे, काढून घेते आता. पद्धतीने मी आता सगळी शेव बनवून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.